नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
दौंड तालुक्यातील कडेठाण येथे सुरू असलेल्या आमरण उपोषणाला जाहीर पाठिंबा देण्यासाठी गावकऱ्यांनी एक मोठा निर्णय घेतला. उद्या गुरुवार दिनांक अकरा सप्टेंबर रोजी गाव बंदचे आवाहन संपूर्ण गावकऱ्यांना केले. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी गणेश दिवेकर यांनी. पाहूयात गणेश दिवेकर यांचा सविस्तर रिपोर्ट.
काही तरुण वर्ग आहेत, आपण त्यांनाही विचारूयात की ज्या पद्धतीने उद्या गाव बंद करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, काय सांगाल? प्रथमतः आपलं नाव सांगा आणि काय सांगाल, उद्या संपूर्ण गाव बंद ठेवण्याचा निर्णय तरुण वर्गाने घेतलेला आहे, काय सांगाल याबद्दल?
नमस्कार. आमच्या कडेठाण गावामध्ये वन विभाग जमिनी, वन विभागाचे तीन गट, गायरानाचा एक गट आणि जिल्हाधिकारी पुनर्वसन यांच्या अंतर्गत असलेला एक गट, अशा पाच गटाच्या जमिनीबद्दल या शासनाच्याच जमिनी शासनानेच परत घ्याव्यात यासाठी आम्हाला उपोषण करावं लागतं. ही सगळ्यात खेदाची गोष्ट या ठिकाणी नमूद करावीशी वाटते. गेले तीन दिवसापासून, म्हणजे आज तिसरा दिवस पूर्ण झालाय, ही कसली राजकीय पार्श्वभूमी नसलेला गावाच्या हितासाठी विठ्ठल दिवेकर हा एक तरुण आणि आमचे मार्गदर्शक दादासाहेब दिवेकर या ठिकाणी उपोषणाला बसलेत. एक साखळी उपोषण केल्यानंतर त्याची दखल घेतली जात नाही किंवा लाक्षणिक उपोषण घेतलं तरी दखल घेतली जात नाही. हे आमच्या पूर्व अनुभवानुसार आमच्या लक्षात असल्यामुळं या ठिकाणी यांनी आमरण उपोषणाचा निर्णय घेतला. शेतकरी कुटुंबातील व्यक्तीला दिवसातून दोन ते तीन वेळा आहाराची सवय असते, कामाची सवय असल्यामुळं ह्या लोकांना आहाराची सवय असते, परंतु गेले तीन दिवस झालं अन्नाच्या पोटात कण नसताना सुद्धा ही लोक गावासाठी झटत आहेत. ह्यामध्ये मागण्या एकदम सरळ आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की जर वनजमिनी असतील किंवा फॉरेस्टचं जर क्षेत्र असेल तर त्याच्यावरती सामाजिक वनीकरण असलं पाहिजे. गायरान जमिनी असतील तर त्याच्यावरती शैक्षणिक संकुल असलं पाहिजे किंवा गावामध्ये असणाऱ्या सार्वजनिक आस्थापना असतील त्याच्यासाठी ती जागा जागा उपलब्ध करून द्यावी. इतक्या रास्त मागण्या असताना देखील प्रशासनाकडून याची दखल का घेतली जात नाही हा एक संशोधनाचा विषय आहे. याच्यामध्ये काय आर्थिक देवाणघेवाण आहे का ही सुद्धा शंका आता ग्रामस्थांना येऊ लागलेली. गेले तीन दिवसामध्ये वन अधिकाऱ्यांनी तीन दिवस दोन दिवस येऊन दोन वेळा येऊन प्रयत्न केला, परंतु त्यांच्याकडून ठोस कारवाईचं आश्वासन दिलं जात नाही. आपण विचार करू शकतो की जर <clears throat> वनजमिनीमधून सार्वजनिक बांधका सार्वजनिक गावासाठी जरी पाईपलाईन आणायची म्हणली तरी या लोकांकडून अडवणूक केली जाते. मग सर्रासपणे या ठिकाणी कसलीही बांधबंदिस्त न ठेवता या तिन्ही गटांमध्ये शेती केली जाते. मग हे कुणाच्या आशीर्वादाने केले जाते हा प्रश्न गावाला जर पडत असेल तर त्याचं उत्तर कुणी द्यायला पाहिजे. मग ह्या गोष्टींची उत्तरं जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत ग्रामस्थ या उपोषणावरती उपोषणावरती दिवेकर ठाम आहेत आणि ग्रामस्थही त्यांच्या बरोबर आहेत हे गावांनी पुन्हा एकदा दाखवून दिलेले आहे. उद्या गाव या पा उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी एक दिवसाचा बंद ठेवून, गाव बंद ठेवून याला सपोर्ट करणार आहे का. यानंतर मात्र आम्ही परिसरातील गावं, परिसरातील सामाजिक कार्यकर्ते, चळवळीतील नेते मंडळी ज्यांनी आजपर्यंत फक्त समाज उपयोगी आणि समाजासाठी स्वतः चळवळीमध्ये सहकार्य केले, आयुष्य घालवले, अशा लोकांना एकत्र घेऊन आम्ही पुढील आंदोलनाचा निर्णय घेऊ. परंतु या अतिशय अतिशय चांगल्या मागण्या, उत्तम मागण्या आणि समाज हिताच्या मागण्या ह्यांना कोण आडवं येते या प्रश्नाचं उत्तर जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत कडेठाण ग्रामस्थ शांत बसणार नाहीत, हे या निमित्ताने मी आज सगळ्यांच्या वतीने सांगतो.
त्याचबरोबर आत्ता एक थोड्या वेळापूर्वी मी सगळ्या आपल्या ग्रामस्थांशी ज्यावेळेस चर्चा करत होतो त्यावेळेस जर हे प्रशासनाने याच्यावरती लवकरात लवकर जर दखल नाही घेतली तर संपूर्ण गाव या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे अशा प्रकारची एक चर्चा चालू होती, त्या संदर्भात काय सांगाल?
नक्कीच की जर न्याय्य मागण्या, रास्त मागण्या शासकीय जमिनी शासनानेच परत घ्यावेत यासाठी ग्रामपंचायतीने सुद्धा ठराव केलेला आहे. म्हणजे ग्रामस्थांनी हा हा लढा जवळजवळ तीन महिने सातत्याने देऊन सुद्धा प्रशासन याची दखल का घेत नाही हा सगळ्या गावाला पडलेला प्रश्न आहे. मग ह्या निमित्ताने जर एवढं उपोषण करून सुद्धा न्याय मिळणार नसेल तर संपूर्ण गावाला सुद्धा यामध्ये या लढ्यात उतरावं लागणारच आहे. त्यामुळे गावामध्ये ही चर्चा आता सुरू झालेली आहे.
कटकर बरोबर तरुण आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. प्रथमतः तुमचं नाव सांगा आणि हे जे काय आमरण उपोषण चाललंय हे कशासाठी चाललंय आणि गावाचा कशा प्रकारे या आमरण उपोषणाला पाठिंबा आहे आणि उद्या जो काय तुम्ही गाव बंद ठेवण्याचा जो निर्णय घेतलाय तो कशा प्रकारे तुम्ही तो निर्णय घेतलाय जरा आमच्या प्रेक्षकांना सांगा.
माझं नाव धनराज दिवेकर. आमचे सहकारी विठ्ठल दिवेकर आणि दादा दिवेकर यांनी जे उपोषण आमरण चालू केलेलं आहे ते वन जमीन व गायरान जमीन ही शासनाला परत मिळवण्यासाठी हे गावच्या वतीने लढत आहेत. त्या संदर्भात गावातील सर्व तरुणांनी सहभाग पूर्णपणे दर्शवलेला दिसतोय. त्याबाबत गाव उद्या बंद ठेवण्याचा निर्णय सर्वानुमते झालेला आहे व प्रशासनाने त्वरित दखल घेऊन या संदर्भात काहीतरी तोडगा काढावा. आमची मगाशी चर्चा झाली, त्या चर्चेदरम्यान सुभाष दिवेकर यांचं म्हणणं असं आहे की विठ्ठल सुभाष दिवेकर की जोपर्यंत आम्हाला लेखी निवेदन मिळत नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत आमरण उपोषण चालू ठेवू असा निर्णय या दोघांनी घेतलेला आहे. त्याला मी सर्वानुमते ग्रामस्थांच्या वतीनं जाहीर पाठिंबा देतो व सर्वांनी उद्देशाला बंद ठेवून, कडकडीत गाव बंद ठेवून सर्व जणांनी पाठिंबा देऊन उपोषणाला पाठिंबा देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
बरोबर आहे, गावातील जे काही तरुण वर्ग आहे, तरुण वर्गामध्ये या प्रकरणामुळे ज्या प्रकारचा असंतोष निर्माण झालेला आहे त्याचा हा जो उद्रेक आहे, हे उद्रेक आपल्याला दिसून येतोय. त्याच बरोबर आपल्याकडे या ठिकाणी आंदोलनस्थळी मोठ्या प्रमाणावरती महिला भगिनीही जमलेल्या आहेत. आपण त्यांनाही विचारूयात की काय हे जे उद्या गाव बंद ठेवणार आहेत किंवा हे जे काही उपोषण चालू आहे या संदर्भामध्ये काय सांगाल? हे जे काय उपोषण चालू आहे या उपोषणासंदर्भात काय सांगाल तुम्ही?
म्हणजे अं, हे चाललंय काय आमच्या वैयक्तिक घरासाठी नाही चाललेलं आहे, गावासाठी चाललेलं आहे. मला वाटत होतं कारण हे लढ्यात हे एकटेच आहेत, पण आ- मला आज कळालं की आपले माझ्या संग गाव आहे, त्यासाठी मी पूर्ण गावासाठी यांच्यासाठी पाठिंबा पूर्णपणे देणार आहे.
आपण पाहू शकतो आपले जे विठ्ठल दिवेकर आहेत त्यांच्या सुपत्नीही आज या व्यासपीठावरती यांच्या खांद्याला खांदा लावून या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आपल्याला दिसून येत आहेत. आणि गावामध्ये ज्या प्रकारचा असंतोष निर्माण झाला आहे तो जर शासनाला त्वरित थांबवता नाही आला तर त्याचे उद्रेक हा गावामध्ये दिसून येईल येणाऱ्या काळामध्ये. अशा प्रकारची गावामध्ये एक चर्चा नागरिकांमध्ये सुरू झालेली दिसून येते आपल्याला. या आंदोलनाला संपूर्ण गावांनी ज्या ज्या प्रकारे पाठिंबा दिलाय आपण पाहू शकतो या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणामध्ये लोकसंख्या आज या उपोषणस्थळी जमलेली आहे, गावातील नागरिक जमलेले आहेत. लवकरात लवकर शासनाने याच्यावरती निर्णय काढून याचा जे काही न्याय द्यायचा तो न्याय शासनाने द्यावा अशी रामराम महाराष्ट्राच्या वतीनेही शासनाला एक विनंती करण्यात येते. आणि त्याचबरोबर उद्या जे काही कडेठाण गाव बंदचे जे आव्हान करण्यात आलेलं आहे समस्त तरुणांकडून त्यालाही संपूर्ण गाव कडेठाण गाव हे उत्स्फूर्त प्रतिसाद देईल अशी एक अपेक्षा बाळगूयात. मी गणेश दिवेकर, रामराम महाराष्ट्र न्यूज, दौंड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.